अनुसम सुद्धा एक भेट धन्यवाद सिंग बापूर आशीर्वाद वंधूर सात सात सो सुनीता दशरथ चव्हाण उद्योजक पुणे समिती रुपया बलिराम धन्ना चव्हाण अनुसमती एकावन्न रुपया उत्तम राठोड ग्रामपंचायत सदस्य एकावन्न रुपया राजेश पवार माजी सरपंच एकावन्न रुपया वंदूर सातो सात रामेश्वर सखाराम चव्हाण बापूर मोठो बेटा शालूबाई रामेश्वर चव्हाण सॉरी रामेश्वर सकाराम राट चव्हाण नानक्या बेटा शालूबाई रामेश्वर चौहान हाँ नानकी बोड़ी मनु समी दी सौ एक रुपया से नश्वर सिंह बापुर आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात कोड़ी कोड़ी धन कमायो मारो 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 संसारे सारे मरे लग कर उसमें क्या वाह आओ, वाँ, आओ वाँ, मारो मारो आता को बाहर जाय देनी शेवटे पर काय जाई नि सोबत कीर्ती लारा सदा अमर रे चार दुनिया म उज भगाकन ठेवाचा बाबा हो संतेर संगते जातो जो काय देतो जो काय लेतो जो संगतेम जाई जना काय धीरे धीरे वेळा चाली जाय धीरे धीरे वेळ चाली जाय जय शरीरा ऐगो असा शरीरचा बाबा हो शेर टेप तो मारो काय चाले दे आलो कोणी काय छे जागे रे जागे रे जा रे जागे

तुका लागो दी तीन चपाती कर मग भाजी वाँ भाजी मंडी माहिती काय काय लि आवचू हो चलेच गो हा चले गो चले गो काठे ना वेंगणा वार कोरी बेठी हो बेटी बेठी जको जान कोरीने केलं का मावशी हा वांगे काय पाव हा वीस रुपये भैया वा वा कोरी कन चले गो आंगेरी केला दस रुपये पाव सेरचं हा अब आपण काय वोर हाता येतील असं काय कोणी हा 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 वेंगा निवड तेल बाय केल्या खाल ठेव खाल ठेव काय झालं ताई हा

उत्कृष्ट असतो झिलकरी रेवाळा जाम दंडा हे संपती बाई ने एक शेकर भेटतो धन्यवाद विश्वसिंबा आशीर्वाद चालू करती ती चोरी दे मैलीच म्हण मा भाऊ हाओ गये हा जमाईच मारव लोक एक एक दिनच दी दे मैलीच हा पचा सो दिलोचो हा दे देनी जता मला चौ कती ठार खड्यानी म्हण हाव गय हा काय खेती नाही कीर्ति नार सदा अमर रे चाहे रे दुनियाम बाबा हो, बाबा हो ये जहाटे मायो ये जत्रा मायो काम भी दोना माय ती हर डेरा भगवान रो नाम लियो यो। यो। उस समारो कामेरो छते न तो कामेरो छे छे नहीं छकाई ओ पार छे रसंगत कर रे कर कर रे

आमरा भेट धन्यवाद ईश्वरसिंग बापूर आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात सचिन विष्णू राठोड बापूरोपुर एट सचिन विष्णु राठोड बापूर पोतो समते एकावन्न रुपया उंद्रो सातो सात श्रीरंग राठोड जमाई वरधुटी एकावन्न रुपया समाधान रवी राठोड पिंपळगाव ओनु सम रुपया शेने ईश्वरसिंग बापूरा आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात असो मनख्या जन्म अमोलचा बाबा हो मनुष्या जन्म 84 योनी भोगन भोगन एकना दे दिनो मनख्या जन्म लाख रुपया पट जितना आलो पडत रेतो तुमारो वरतेर विकी दे तम हा आ रोजर 10 लिटर दे आळ भेसी वरतेर विकी दे पण मनख्या असो अमोल सही पण मनख्या किंमत कळेनी हा हा कळत काय घाल दसकती बी पुर आउकसे आणि लाडती पुण करतो जन पस्तायो पस्तायो रे लिहू लिहू करती जाडी वेळ वड आहे पोपट कमळ पच रो हो गो धारो धार बाद्याम काय रच बाद्याम काहीच काय करतो भगवान आहे ना असो हमारो जीव वर वन के वकील लगार करत छे मारस कराम बयान हमारो जीव आयो तो बापू नोराची जागा द बापून केअर करत काय आपण केप थोडी देळू देन देन जर करनी वाह काची हां ओन केर गरत छे नी वाह वाह का केर तक आसो जिंदगी ये जिंदगी ना आछे आथो चलावे जिंदगी ना आथो ले जाओ कोरे दरबारे में वाह हां हा? हा? गुरु देव करो याद रे राग मा गुरु धुन सत गुरु करो याद

मन परली की नारे दादा रे राघवा गो धुड़ वयते पर स्वर्गीय बापूर मोठ सुपुत्र ज्ञानेश्वर सकाराम चव्हाण येनु समती बायने 111 ला भेटत धन्यवाद म्हणून विश्वसिंग बापूरा आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात अशी जिंदगीच बाबा हो वाह ही जिंदगी एकळा यादी करलो रे हव सेवडी दी, आ, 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 दी तीन वर्ष एम बेकला बोला आठ पीपल का मैं लोक मन हां दी तीन वर्ष पांडुरंग राठौड़ रावा ये मामा समुद्र सुद्धा एकन रावा भेट धन्यवाद ओंदुर सातो साहब रामराव आढे बापूर संधि ये मामा समुद्र सुद्धा एकन रावा भेट धन्यवाद ओंदुर सातो साहब विष्णु रामकिशन राठौड़ पिंपळगाव सुधा नगरआवाद केने 100 रुपये भेटते दिना धन्यवाद श्री संतोष सिंग बापूराजीनेवार धन्यवाद चालू कार्यक्रमाची सुरुवात राम बोलो राम पाय वाळो जर रे बोलो जीवनाय वाळो

वात तो बणी कोन केला गो लेगे पंडरपुरे न पंडरपुरन चले गो को रूम कर ली दे भातड़ी मेल दिनों हा अन फोर भाजी गंगा गोला करेन, करेन। अबु कोर तिरलो की ना तोन केणु लागे कई हा आन ऊब रे गो माजा एक रुपया कर हे केला तुमच्याकड यात्रे करू कर है एक रुपया था मना दुकान मना गोली करन हा तन तोन दे दुसू आंघोळी करणं होटो रूम एफ डिग्री आज लार ला राह माझा एक रुपया मन जस एक फरक नाही तर लाची लर करण लावून तू अभि काय पत्र थोड्या वेळा काही हरण डिग्री आहे माझा एक रुपया काही हलकटे नाही एक रुपया मागव चिक लाग तू मार घरा जोकला तर पाचशे रुपया तू तू देखा येरो ऍड्रेस छे नि येरो नंबर छे नि लार लाड तो भिडगो देखली तो भारी बाहेर गोड सोगो बाईन के लागो ही आपणे घर आरो छ आणि ये पिसा मांग रोज का लागो आणि जर आपले घर आहे तो मार मालक चले गो के केदक लागो ठीक काय ला आयो घरे मुंडा के उभरे गो मावशी मालक कुठ गेले दादा तु ह्या पंढर पुरावून येऊन मालक गेले हा कोर पालक ती मारन बेस गो अरे कवडा कसिम किस्मत च मारो लोकून फोन करू लागायचं बनाणू लागायच भगवान बगर बनाय तार घर आगो मा मार हात येते मोठ मोत मोठी कर जाऊ तुका गोतार वाच जमी काय हा आय बाईक बेसन कॅरी दे कोर बिघडो बागडो तर खारोच तू दे सोर फॅन वन वाटलं का ए गच बेस गलको मत कर तोन कळे ओन केरो फर फर लो गोळा ये राजू हा काडो माटीन भार काडो माटीन भार काळे दे आंघोळी करा दिने तरी माटी बोले नी, बोले नी। आओ।, आओ मार भाना के तरी माटी बोले नी। नी। खांदे पोठाली दे तरी माटी बोले बाई लार ला लार दे दे सो रुपया अब तू चालो अब तू बळक बड़ रो तू गच्चप चाल प्रोसेस मत मान दिने रागे रचना के काढ़ी छीचन लगा दिने बुरे से खुदा डरे भगवान से मग्गो राजू आओ अरे उठ उठ माजर पास उठला कलागा तू जर पास उठा तब मैं पुठिया उठला कलावा अहो भगवाना कोणी हारा रे काय ज्याले दिले दान त्याचेच करावे चिंतन केर बेटा केर भोडी मारो मारो केर केर खेती केर वाडी काही छेनी तारो वाटवा स्वार्थ सारू रो नारे भाई बेन तार

लक्ष्मीबाई रामाडे बापूर स्वर्गीय बापूर समदळ बाई समज सुद्धा भजनी मंडळी एकशे एक रुपये भेटचं धन्यवाद म्हणून शेवाभाई आशीर्वाद ईश्वर सिंग बापूर आशीर्वाद चालू करा सुरुवात काय केंद्रा का संसार रे माई बाबा हो आओ बाप चले गो रेगी लार याडी याडी रेगी हा दी भाई चार बहिने आओ याडी रो बाप रो लाड भाई ना बहिने रो पुराणो पुराणू काही मागच रे त मार कंती। गंती पाचशे रुपयार साडी धर आयो तो घरे लक्क्या थी जा मार भाई पाचशे रुपयार साडी धरायो उंदुराशा आखतच आ कायकच शेवटी वो हेट धर दिये ऊपर असे मान हेट धर दिये ऊपर पा बोलाि भेनरा पाण ना बोलालिय भेनरा पाना कुणा बोलालिये पारा बोलालिय भेनराया पा प्राणे ना हीरा <णगीध> <णगीध> बोलालिये भेनराया पा प्राणे ना मीरा <णगीध> बोलाली <णगीध> आथे रे मोराली जाये रे रामना लागे रे मोराली जाये रे रामना लागे रे मोराली जाये रे रामना मुंडे ती मिठो बोले सा मानेना मुंडे ती मिठो बोले सा ना मुंडे ती मिठो बोले सा मानेना मुंडे ती मिठो बोले सा मानेना